खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
नवी मुंबई सामाजिक कार्यात अग्रगणनेने नाव घेतले जाते ते म्हणजे भवानी फाउंडेशनचे. अशा या सामाजिक संस्थेचा दशकपूर्ती सोहळा जुईनगर येथील बंड सेंटरमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात संपन्न झाला. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय प्रतिपूर्ती, सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून कोरोना काळातील अन्नधान्य व इतर मदत, रक्तदान शिबिर अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेने कार्य केले आहे. भवानी शिपिंग कंपनीचे सर्वेसर्वा माननीय श्री के डी शेट्टी यांनी कंपनीचे कर्मचारी श्री संदीप उधाणे यांच्या अपघातानंतर उद्भवलेल्या स्थितीमध्ये फाउंडेशनची स्थापना करणे अत्यावश्यक वाटले आणि अल्पावधीतच आपल्या आईच्या नावाने त्यांनी भवानी फाउंडेशनची स्थापना केली. भवानी फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्यामध्ये खालापूर तालुक्यातील पिरकटवाडी सारख्या दुर्गम भागातील गावात आदिवासी बांधवांसाठी समाज मंदिर बांधून देणे, शाळांसाठी स्वच्छतागृहाची उभारणी करणे, कमी शिक्षण झालेल्या शाळेत अतिरिक्त शिक्षकांचे मानधन देऊन विद्यार्थ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देणे, गरीब वयस्कर आणि असहाय्य विधवांना उतरवयात सन्मानाने जगता यावे यासाठी दरमहा आर्थिक सहाय्यता करणे, रक्तदान शिबिराचे आयोजन करणे, कोरोनासारख्या कठीण काळातील अन्नधान्य व मास्कचे वितरण, गरीब आणि गरजूंना वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी आर्थिक सहकार्य यासारख्या अनेक समाजोपयोगी उपक्रमांचा उल्लेख करता येईल. वर्धापन दिनानिमित्त नृत्य सादरीकरण स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत मुंबई आणि नवी मुंबईतील अनेक ग्रुप सहभागी झाले होते.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
यावेळी अंबरनाथ येथील एस निजलिंगप्पा शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पहलगाम हल्ल्याच्या अमानवी घटनेच्या नाट्य रूपांतराने उपस्थितांच्या नेत्रकडा ओलवल्या.
त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
सायंकाळी भवानी फाउंडेशनच्या माध्यमातून स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी वेगवेगळ्या क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण कार्य करणाऱ्या तसेच क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात देदीप्यमान कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान सन्मान करण्यात आला. त्यामध्ये कुमारी प्रियल पांडा जलतरंग, कुमारी दिया शेट्टी बॅडमिंटन, श्री श्रीमान सविता घरत कर्तृत्ववान माता आणि श्री शेट्टी गोमाता पालन करता अशा विविध क्षेत्रातील गुणीजनांचा समावेश होता. या दिमाखदार सोहळ्यासाठी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार माननीय श्री गोपाळ शेट्टी, अल्वाज एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर मोहन अल्वा, हेलिस ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री बाळासाहेब भट, पीपी खारपाटील कंस्ट्रक्शन कंपनीचे सर्वेसर्वा माननीय श्री पीपी खारपाटील, शबरी ग्रुप ऑफ हॉस्पिटॅलिटीचे संस्थापकीय संचालक माननीय श्री के के शेट्टी, बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माननीय सौ मंदाताई म्हात्रे यांचे चिरंजीव श्री निलेश म्हात्रे. आपल्या अध्यक्षीय भाषणात माननीय श्री के डी शेट्टी यांनी भवानी फाउंडेशनच्या स्थापनेचा आणि अभिमानास्पद दहा वर्षाच्या वाटचालीचा आढावा सादर केला. यावेळी बोलताना माननीय श्री के डी शेट्टी म्हणाले की भवानी फाउंडेशनचा पाया दुर्बल घटक आणि गरीब गरजूंना मदतीचा हात देणे आहे.
जो हमारे दस साल के ये सालगिरह हमने मनाया, अ, जब भी मैं इनका स्थापन किया था तभी मैं सोचा भी नहीं था ये लेवल में चला जाएगा. आज मुझे इतनी खुशी है, खुशी इसलिए इसलिए कि ये सक-, प्रोग्राम सक्सेस हुआ करके नहीं है. आज कई लोगों को माता भवानी का प्रसाद के रूप में आ, मदद पहुंच चुका है और मुझे ये अच्छा लग रहा है, इस महाराष्ट्र के इस धरती में, इस महाराष्ट्र के इस धरती हमें बहुत कुछ दी है, आम्हाला भरपूर दिलेलं आहे. तर आपलं काहीतरी योगदान असो, ते पण कसे माझ्यातर्फे नाही, माझ्या आईच्या तर्फे. तर आज मला एवढा आनंद वाटतो. आता तुम्ही ऐकले असेल पिरकट वाडीवरनं, ते वाडीवरनं जायला तिथे रस्ता नाही, लाईट नाही, लोक इथे आलेले आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकतो किती प्रेम आहे आणि आम्ही कुठे पोहोचलो दहा वर्षात. एवढंच मला आणि विद्याभ्यासासाठी, अ, केव्हा पण आम्ही नाही म्हणणार नाही. आणि शेवटी मी एवढंच परमात्मांना प्रार्थना करतो, सर्व आपल्या जनते, आपल्या पर्टिक्युलरली आपल्या नव-, महाराष्ट्राच्या जनते, त्यांना चांगलं करू. आई मुंबादेवी, आई महालक्ष्मी आणि इ-, इकडल्या आपल्या आई गावदेवी सगळ्यांच्या चांगलं करू. आणि हे दहा वर्ष नाही, जे आता भरत लोकांनी म्हणाले सूर्यचंद्र असूपर्यंत असंच चालू दे, असं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त चालू दे. आणि ह्या संस्थेला बघून आणि दहा लोक आणखीन पुढे येऊ दे, आणखीन दहा असं संस्था होऊ दे आणि आपल्या महाराष्ट्र राज्य नाही आपल्या देशच्या काहीतरी उद्धार होऊ दे, हे माझ्या विचार आहेत.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री क्षितिज शेट्टी, विश्वस्त भवानी फाउंडेशन यांनी केले, तर फाउंडेशनच्या सचिव माननीय शिखा शेट्टी यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे अत्यंत सुंदर आणि मनोवेधक सूत्रसंचलन मयुरी मांडलकर यांनी केले.
निश्चित भवानी फाउंडेशनचे संस्थापक के डी शेट्टी यांनी एक पराक्रम केला असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण अ, कर्नाटकातून येऊन मुंबई शहरात कामाला त्यांनी सुरुवात केली. लहानपणी अ, नाईट शाळेमध्ये जाऊन शिक्षण पूर्ण त्यांनी केलं आणि मुंबई शहरामध्ये एवढा मोठा एम्पायर करून अ, जवळजवळ बाराशे पंधराशे लोकांना आज ते रोजगार उपलब्ध करून देतात. आणि त्यानंतर त्यांनी समाजाची सेवा करण्यासाठी या महाराष्ट्राच्या भूमीने आपल्याला इतकं मोठं केलं, <clears throat> म्हणून आईच्या नावाने भवानी फाउंडेशनचा स्थापना त्यांनी केली. आणि भवानी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या इंटिरियरमध्ये जाऊन शिक्षणाची व्यवस्था करणं, ब्लड डोनेशन सारखे कॅम्प करून अनेक लोकांना अ, <clears throat> मदत करणं आणि शालेय शिक्षण असो किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणीत जर एखादा माणूस सापडलं तर त्याच्या पाठीशी उभं राहणं हा त्यांचा एक स्वभाव झालेला आहे.
भवानी फाउंडेशन जो दस बरस से बहुत अच्छा काम कर रहे हैं और मुझे जो मेन पसंद आया उनका स्कूल्स का, जो उन्होंने आदिवासियों के लिए स्कूल बांधा है, उधर अच्छा शिक्षण मिलती है, अच्छा शिक्षण मिलती है. और मैं हमेशा चाहता हूँ, हमेशा मानता हूँ कि अगर आपको डोनेट करना है तो शिक्षण डोनेट करिए, उनका लाइफ, बच्चों लोग का लाइफ सुधर जाएगा.
तुम्ही बघत असाल, या ठिकाणी दहावा वर्धापन दिन आहे भवानी फाउंडेशनचा. त्याचे सर्वे सर्वा कुसुमधर शेट्टी, के डी शेट्टी साहेब हे खरोखर म्हणजे व्यापार करत असताना आपण समाजाला किती उपयोगी पडू शकतो त्याचा एक उदाहरण आहे.